कोटी कोटी मुखी आहे माझ्या भीमराव, कोटी कोटी मुखी आहे माझा भीमराव. अभागी आहे बाई देश घर गाव, अभागी आहे बाई देश घर गाव, अभागी आहे देश घर गाव. तिथं नाही भीमबाचं नाव, तिथं नाही भीमबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव. मिश्रित असते दुधात पाणी, ज्ञान दूध प्याला भीमराज हंसवानी. मिश्रित असते दुधात पाणी, ज्ञान दूध प्याला भीमराज हंसवानी. जीवनात हरला नाही क्रांती चढा, जीवनात हरला नाही क्रांती चढा. आभागी आहे बाई देश घर गाव, आभागी आहे बाई देश घर गाव, आभागी आहे बाई देश घर गाव. तिथं नाही भीमबाचं नाव, तिथं नाही भीमबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव. सन्मानिले विश्वविद्यालयाने, कुबेराच्या कुबेरास लाजविले त्याने. सन्मानिले विश्वविद्यालयाने, कुबेराच्या कुबेरास लाजविले त्याने. पाहुनिया थक्क झाले रंक आणि राव, पाहुनिये थक्क झाले रंक आणि राव. आभागी आहे बाई देश घर गाव, आभागी आहे बाई देश घर गाव, आभागी आहे बाई देश घर गाव. तिथं नाही भीमबाचं नाव, तिथं नाही भीमबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव. मान झाला ज्ञानधनान, डॉक्टराच्या डॉक्टरास लाजविले त्यानं. महान झाला ज्ञानधनान, डॉक्टराच्या डॉक्टरास गाजविले त्यानं. निश्चयाने घटनेचा मांडला ठराव, निश्चयाने घटनेचा मांडला ठराव. अभागी आहे बाई देश घर गाव, अभागी आहे बाई देश घर गाव. तिथं नाही मा भीमबाचं नाव, तिथं नाही भीमबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव. त्यांचा आदर्शे जनमन पाळी, भरली बघा ज्ञानान कंगलाची झोळी. त्यांचा आदर्शे जनमन पाळी, भरली बघा ज्ञानान कंगलांची झोळी. समदूर सारंगास जिथे तिथे वाव, समदूर सारंगास जिथे तिथे वाव. अभागी आहे बाई देश घर गाव, अभागी आहे बाई देश घर गाव, अभागी आहे बाई देश घर गाव. जिथं नाही भीम बाबाचं नाव, जिथं तिथं नाही भीमबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव. कोटी कोटी मुखी आहे माझ्या भीमराव, कोटी कोटी मुखी आहे माझा भीमराव. अभागी आहे बाई देश घर गाव, अभागी आहे बाई देश घर गाव. जिथं नाही भीमबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चैनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.